उत्तूर इथं अश्विन भुजंग फाउंडेशन पुरस्कार सोहळा. स्वर्गीय आर आर पाटील यांच्या विचारांना वाहिलेली आदरांजली. फाउंडेशनने आबांचा वारसा जतन केला: राहुल पाटील.
आजरा तालुक्यातील उत्तूर इथं अश्विन भुजंग फाउंडेशनतर्फे आयोजित वार्षिक पुरस्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या विचारांनी प्रेरित होऊन फाउंडेशन करत असलेल्या कार्याची प्रशंसा करताना राहुल पाटील यांनी आबांच्या कार्यपद्धतीतील प्रामाणिकता, जनतेशी असलेली नाळ आणि ग्रामीण विकासाच्या दृष्टिकोनाची आठवण करून दिली. फाउंडेशननं आबांचा वारसा जिवंत ठेवला असून हे उपक्रम आणखी व्यापक स्वरूपात राबवावेत असं त्यांनी आवर्जून नमूद केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच किरण आमणगी होते. फाउंडेशनचे संचालक सूरज जाधव यांनी स्वागत केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर सचिन पोवार यांनी केलं. त्यानंतर राहुल पाटील यांच्या हस्ते विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी शिवलिंग सन्ने, शिरीष देसाई, विठ्ठल उत्तुरकर, महेश करंबळी, पांडुरंग रावण, शंकर कोरवी, कृष्णा बामणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. समाज, कृषी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा या सोहळ्यात सन्मान करण्यात आला. स्वर्गीय आर आर पाटील आदर्श शेतकरी मार्गदर्शक पुरस्कार चिमण्यातील वसंतराव तारळेकर यांना प्रदान करण्यात आला. डॉक्टर सचिन पोवार आदर्श समाजभूषण पुरस्कार केंद्र शाळा उत्तूरचे संतोष शिवणे यांनी पटकावला. डॉक्टर सचिन पोवार आदर्श समाजभूषण पुरस्कार केंद्र शाळा उत्तूरचे संतोष शिवणे यांनी पटकावला. आदर्श शिक्षक पुरस्कार राजेंद्र सुतार यांना, तर आदर्श वैद्यकीय दूत पुरस्कार प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर रविकांत शर्मा यांना देण्यात आला. पुरस्कार्थींच्या कार्याची प्रशंसनीय नोंद घेत उपस्थितांनी त्यांचा सत्कार केला. ग्रामीण भागातील सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कार्य अधिक प्रभावीपणे पुढे न्यायला फाउंडेशनची वाटचाल अशीच मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.